जाफराबाद शहरात एका बाजूला मोठ्या प्रमाणात अवैध अतिक्रमणं बोकाळलेली असताना दुसरीकडे पोटापाण्यासाठी बाजारात भाजीपाला आणि इतर लहान दुकाने थाटणाऱ्या तात्पुरत्या व्यापाऱ्यांवर नगरपंचायत प्रशासनाकडून वाहतुकीच्या नावाखाली कारवाई केली जात असल्याचा आरोप समोर येत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या बाजार व्यापाऱ्यांनी जाफराबादच्या तहसीलदारांना निवेदन देत या प्रकरणी आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. प्राप्त माहितीनुसार जाफराबाद नगरपंचायत प्रशासन मजबूत आणि कायमस्वरूपी अतिक्रमणांकडे दुर्लक्ष करत आहे. या उलट जे व्यापारी तात्पुरत्या स्वरूपात केवळ पोटापाण्यासाठी बाजारात आपली दुकाने लावतात त्यांच्यावरच कारवाईचा बडगा उगारला जात आहे. त्यामुळे लहान व्यावसायिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आज बाजार दुकानदारांनी एकत्र येत तहसीलदारांना निवेदन सादर केलंय. या निवेदनात त्यांनी आपल्या व्यथा मांडून प्रशासनाच्या दुहेरी भूमिकेकडे लक्ष वेधलंय. वाहतुकीच्या समस्येच्या नावाखाली गरीब व्यापाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा त्यांचा दावा आहे. या प्रकरणी प्रशासनानं योग्य चौकशी करून आपल्याला न्याय द्यावा आणि कायमस्वरूपी अतिक्रमणांवरही कारवाई करावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे.
आज दिनांक 11/7/2025 रोजी आज शुक्रवार इथे जाफराबादचा बाजार डे असतो आणि हे गोरगरीब छोटे मोठे केवटी व्यापारी जे भाजीपाला घेऊन कांदे व्यापारी हे जे काही आपल्या मुलाबाळांचे पोट भरण्याकरता, पोटाचं खळगं भरण्याकरता हे थोडासा धंदा करतात. तर आज अचानकपणे CO biscuit साहेब त्यांनी, मला काही पुरेपूर माहीत नव्हतं, पण त्यांनी पोलीस प्रशासनाला पत्र दिलं. 2-4 दांडू घेऊन पोलीस आले आणि बिस्किटीने त्यांना हटाव हटाव आणि या गोरगरिबावर अन्याय करत आहे, तरी त्याला वाचा फोडण्याकरता आम्ही निवेदन देत आहे माननीय तहसीलदार साहेबांनी. आणि तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलं की मी तात्काळ तिथं कळवते म्हणून. यापुढं कधी कळवलं नाही तर आपण बिस्किट साहेबाला घेराव टाकू पर्यायी म्हणून बिस्किट साहेब तो बाजार तिथं कायमचा इकडं दुसरीकडं पर्यायी जागा बसली पाहिजे. शुक्रवार मंगळवार आठवड्यात 2 बाजार आहे, तर दोन्ही बाजाराची संख्या फार आहे. तर एकाला मायन एकाला मावशी करता कामाने. अरे हे तर गरीब आहे, पण जे चांगले बडे मोठे दुकानदार आहे टपऱ्यावाले त्यांना का पाठी घालता आणि यांना अरे चलो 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 आणि गरीबावर दंडे उचलता. अरे जरा चांगल्या धनाढ्य लोकांना जा ना, तुमची खबर घेते ते. तरी हा तर ज्या ठिकाणी बाजारात हे लोक तप्पड बांधून व्यापार करतात आणि हे तात्पुरता व्यापार याचा 2-3 घंट्याचा बाजार वसला, हे यांच्या घरी जातात, तर यांना मना करण्यात येऊ नये.
काय मागणी काय तुमची?
हा बाजारात यांना जायचा काही अडथळा होत आहे, हे 2-2 फीट मागं यायचे तप्पड असतील दोन्ही बाजूला.
हे आमचं असं विनंतीपूर्वक निवेदन आहे. आणि याच्यापुढं कधी नाही ऐकलं तर मग आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन छेडणं पडेल आणि ते बी लवकरात लवकर. तर आम्ही माननीय तहसीलदाराला एक निवेदन देऊन सूचना दिलं. आता याच्यानंतर बिस्किट साहेबाला घेराव टाकू आणि त्यांना प्रश्न विचारू, जाब विचारू की बाबा रे, तू जवळ किती पोलीस बोलव, आम्हाला जेलमध्ये टाक, हम कोणी घाल, काय करायचं? आम्ही काही चोऱ्या टाक्या मारल्यात? आम्ही फक्त आमचा धंदा पाणी करतो बाजारचा. एवढं बोलून मी माझी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय हिंद.
NTV news Marathi, Jalna.